नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला उकडहंडीची रेसिपी दाखवणार आहे. खरं तर ही भाजी मी संक्रांतीच्या वेळेला शूट केली होती, पण एडिट करायची राहून गेली, त्यामुळे आता ही रेसिपी मी अपलोड करत आहे. चला तर मग रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. त्यासाठी इथे मी 6-7 वांगी कट करून घेतले आहेत. नवलकोल देखील इथे मी बारीक आकारामध्ये कट करून घेतला आहे. शिमला मिरची कट करून घेतली, गाजर कट करून घेतलेलं आहे. तसेच शेंगदाणे 1 ते 2 तासासाठी भिजवून घेतलेले आहेत. ह्या भाजीसाठी परफेक्ट असं भाज्यांचं प्रमाण नसतं, तुम्हाला हव्या त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकतात. आणि इथे मी जास्त प्रमाणामध्ये भाजी बनवलं आहे, त्यामुळे इथे मी इतक्या भाज्या घेतल्यात. तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात देखील भाज्या घेऊन ही उकडहंडीची रेसिपी करू शकता. तुम्हाला जर का एखादी भाजी स्किप करायची असेल किंवा एखादी भाजी वाढवायची असेल ती देखील तुम्ही ह्यामध्ये वाढवू शकता. फातीचा कांदा देखील इथे मी थोडा मोठाच कट करून घेतला आहे. तसेच 2 रताळे स्वच्छ धुवून त्यांना कट करून घेतले आणि बटाटे देखील इथे मी मोठ्या आकाराचे कट करून घेतले. तसेच कोनफळ देखील इथे मी कट करून घेतले. थोडा जास्त वेळ झाला त्याला कट करून, त्यामुळे ते असं लालसर पडले. तसेच इथे मी घेवड्याच्या शेंगा देखील कापून घेतल्या आहेत. कोवळ्या असल्यामुळे मी त्यांना कट करून घेतलेलं आहे. आणि शेवग्याच्या शेंगा देखील इथे मी सोलून कट करून घेतले. तसेच आलं आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. तसेच इथे मी मिक्स दाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी वालाचे गोळे, मटार, तसेच हरभऱ्याचे दाणे आणि तुरीच्या शेंगांचे दाणे देखील इथे काढून घेतलेले आहेत. ह्याचे देखील प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्या सीझनमध्ये बऱ्यापैकी आपल्याला ह्या सर्व भाज्या आणि कंदमुळे वेगवेगळ्या प्रकारची बाजारामध्ये उपलब्ध असतात, त्यामुळे संक्रांतीच्या वेळेला ही भाजी हमखास प्रत्येकाकडे केली जाते. काही जण भोगीची भाजी देखील ह्याला बोलतात किंवा काही जण उकरहंडी बोलतात. तसेच इथे बोरं देखील मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कोथिंबीरची एक जुडी स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतली आहे. तसेच 4-5 टोमॅटो मी इथे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता ही सर्व भाजी आपण एका परातीमध्ये एकत्र करून घेऊया. पूर्वी आम्ही ही भाजी मडक्यामध्ये बनवायचे, परंतु आता मडक्यामध्ये बनवणं शक्य होत नाही, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये ही भाजी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये अशा प्रकारे केळीची पानं ठेवून देऊया. पातेलं स्वच्छ धुवून त्यामध्ये केळीची पानं अशा प्रकारे मी ठेवून घेते. तुमच्याकडे जर का हळदीची पानं असतील तर ती देखील तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, त्याने देखील भाजीला छान फ्लेवर येतो. अशा प्रकारे 2 ते 3 केळीची पानं आपण ह्या पातेल्यामध्ये ठेवून घेणार आहोत.
आता ही सर्व जी एकत्र करून घेतलेली भाजी आहे ती देखील आपण ह्यामध्ये घालणार आहोत. मी इथे डायरेक्टली भाजी घालून नंतर मसाले ॲड केलेत, परंतु तुमच्याकडे जर का मोठं अजून भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये सर्व मसाले, भाज्या आणि तेल सर्व एकत्र करून मग ह्या भांड्यामध्ये घालू शकता. यामध्ये तुम्हाला अजून हवा तर तुम्ही कोणत्याही भाज्या ॲड करू शकता. आता इथे मी खोवून घेतलेला नारळ घालते. इथे मी साधारणतः एक मध्यम आकाराचा नारळ खोवून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. इथे मी साधारणतः 5 ते 6 मोठी चमची घरगुती मसाला घालून घेते. हा घरगुती मसाला थोडा कमी तिखट आहे, त्यामुळे मी तो 5 चमचे घालते आणि थोडासा अजून तिखट असलेला देखील मसाला ह्यामध्ये मी घालून घेते. तो 2 ते 3 चमचे मी इथे घातला आहे. तसेच काश्मीरी लाल मिरची पावडर 3 चमचे इथे घातले आहे. हळद 2 चमचे, गरम मसाला देखील इथे मी 2 चमचे घातला आहे आणि चवीनुसार मीठ. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी तेल घालून घेणार आहे. साधारणतः मी इथे 1.5 ते 2 कप इतकं तेल घातलं आहे. आपण ही भाजी पूर्णतः तेलावर शिजवणार आहोत, त्यामुळे आपल्याला इथे तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारे पाण्याचा वापर करायचा नाही आहे, वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवायची आहे, त्यामुळे तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही भाजी आपल्याला चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मसाला आणि तेल सर्व भाज्यांना एकत्र लावून घ्यायचं आहे. पहिल्यापासून संक्रांतीला ही भाजी आमच्याकडे बनवलीच जाते. पहिले ही भाजी मडक्यामध्ये बनवली जायची, परंतु आता ही अशा प्रकारे पातेल्यामध्ये बनवली जाते आणि चवीला देखील खूप छान लागते, कारण ही फक्त आपण तेलावर शिजवणार आहोत. तुमच्याकडे देखील संक्रांतीला अशी मिक्स भाजी बनवली जाते का, हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच तुमच्याकडे ह्या भाजीला काय नाव आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आता ही भाजी आपण चुलीवर शिजवत ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर का तुम्हाला चुलीवर करणं शक्य नसेल तर तुम्ही ही गॅसवर लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊ शकता. तसेच अगदी जर का तुम्हाला झटपट बनवायचं असेल तुम्ही कुकरला 3 ते 4 शिट्या काढून घेऊ शकता. आता मी हे पातेलं चुलीवर ठेवून घेतलं आणि ह्यावर मी आता पुन्हा 2 ते 3 केळीची पानं ठेवून घेणार आहे आणि त्यावर नंतर झाकण देऊन आपण ही शिजवत ठेवणार आहोत. साधारणतः अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही एकदा चेक करून घेऊ शकतात शेवग्याच्या शेंगा, गोळे वगैरे व्यवस्थित शिजल्यात की नाही ते. आणि अगदीच वाटलं की भाजी साधारणतः खाली लागते तर तुम्ही थोडीशी ती चमच्याने हलवून घेऊ शकता.
तुम्ही इथे बघू शकता आपली उकडहंडी तयार आहे. एकूण एक भाजी आणि जे काही आपण गोळे टाकले ते देखील व्यवस्थित शिजलेले आहेत आणि अजिबात भाजी खाली लागली नाही आहे. ह्या सीझनला ह्या सर्व भाज्या उपलब्ध असतात आणि प्रत्येक भाजी आपल्या पोटामध्ये जावी ह्यासाठी ही भाजी बनवली जाते. त्यामुळे अशा प्रकारे ही भाजी नक्की बनवून एकदा तुम्ही खाऊन बघा आणि कशी झाली हे देखील मला सांगायला विसरू नका. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे मी चमचीभर हिंग आणि 4 ते 5 चमचे इतके तीळ घातल्यात, ते देखील तुम्ही नक्की घाला आणि हिंग तर नक्की घाला, कारण ही भाजी वातूळ असते आणि पोटाला थोडा त्रास होऊ शकतो, त्यामुळे हिंग घाला. तसेच तुम्ही ह्यामध्ये कढीपत्त्याची पानं देखील घालू शकतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thanks for watching this video.